मित्रांनो स्वागत आहे तुमचं प्रतीक फार्ममध्ये. सकाळचे वाजलेले आहेत आठ. आपण आलेलो आहे घोडेगाव बाजारामध्ये. चला मित्रांनो, आपण या भैयाला विचारू किंमत. काय सांगितली भैया किंमत? ही सहा हजारांनी का? आणि बाकीचे पाच पाच हजारांनी. बघू शकता मित्रांनो, सहा हजारांनी बकरी आहे ती. मित्रांनो आपण आलेलो आहे अक्षय भाऊच्या दावणीकडे. काय सांगितले अक्षय भाऊ? काय सांगितले किंमत?
किंमत वीस हजार रुपयांनी बिट्टले.
वीस हजार रुपयांनी बिट्टल आहे का? सारे बिट्टल आहे का?
नाही, शिरोही हे बिट्टले.
काही शिरोही बिट्टल आहे. हिचे काय सांगितले भाऊ? वीस हजार रुपये सांगायला. हिचे कमी जास्त होऊन जायते नक्कीच. व्हिडिओ मार्फत आल्यावर आपल्या व्हिडिओचं नाव घ्या. हिचे काय सांगितले भाऊ?
चार महिन्याचे गाभण आहे.
चार महिन्याची गाभण कोणती आहे? पंधरा हजार रुपयाला आहे का? चार महिन्याचे गाभण आहे, पंधरा हजार रुपये सांगायला आहे. हिचे काय सांगितले?
तिचे वीस हजार रुपये, तिच्या खाली दोन करोड.
हिचे वीस हजार रुपये सांगायला. हिच्या मागं दोन करड आहे. भाऊ तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर तीनशे नऊशे नऊ.
यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, बघू शकता मित्रांनो. बकऱ्या बिट्टलच्या आहे साऱ्या. चला मित्रांनो, आपण या भैयाला विचारू बकरीची किंमत. काय सांगितले भाऊ?
सांगायला बावीस आहे.
सांगायला बावीस हजार आहे का? तिच्या खाली का येली काय? बोन दोन बोकडे आहे मित्रांनो, बघू शकता. कोणती जातीची? गावरानच आहे का? गावरान जातीची बकरी आहे. किती सांगितले?
सांगायला बावीस.
सांगायला बावीस हजार आहे. व्हिडिओ मार्फत आल्यावर कमी होतील ना भाऊ? व्हिडिओ मार्फत आल्यावर नक्कीच कमी होतील. भाऊ तुमचा नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट एक्कावन्न एकोणसाठ सहासष्ट.
यांचा नंबर आहे, यांना कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो. चला आता मित्रांनो, आपण या भैयाला विचारू किंमत. काय सांगितले भाऊ?
तिचे बावीस हजार सांगायला.
बावीस हजार रुपये सांगायला आहे. बघू गाभण आहे मित्रांनो, बावीस हजार रुपये सांगायला आहे. कमी होतील ना भैया नक्की? हा, व्हिडिओ मार्फत आल्यावर. बघू शकता मित्रांनो, गावरान आहे. गाभण आहे ना? गाभण आहे. तुझा नंबर सांग.
ऐंशी
ऐंशी पुढं
पंचावन्न एकवीस सत्याहत्तर छप्पन.
त्याचा नंबर आहे मित्रांनो. दर बाजारी असतो हा. आवड असेल त्यांच्याकडे नक्की कॉन्टॅक्ट करा. चला मित्रांनो, आपण आलेलो आहे जीवन भाऊंकडे. भाऊ काय सांगितले?
भाऊ, याच्यात गाव तीन शाळा गाव नाही तर तीन दोन शाळा पिलावाले, अशा पाच सहा शाळा आहेत.
तीन शेळ्या गाभण्या आहे का?
हा, तीन गाव आहेत. हे भाई, एक दोन तीन गाव आहेत.
तीन शेळ्या गाभण आहे मित्रांनो. कोणत्या जातीचे?
एक काठेवाडी, बाकीच्या दोन गाव उस्मानाबादी शाळे.
एक काठोडी आहे आणि दोन उस्मानाबादी आहे. काय सांगितले किंमत यांची?
या दोन्हीच्या सांगा पस्तीस हजार किंमत दोन्हीची.
दुईची पस्तीस हजार का?
हा, दोन्हीची पस्तीस.
आणि तिची?
तिची एक बावीस हजार सांगतो, काठेवाडी प्युअर.
काठोडी प्युअर आहे.
ते बघा मित्रांनो, बघू शकता मित्रांनो जीवन भाऊंकडे. बघा मित्रांनो गाभण्या आहे त्या. हिचे काय सांगितले?
ह्यो बोकड दादा सांगायला बावीस सांगतो, प्युअर कोट आहे.
बोकड आहे का? प्युअर कोटा आहे. सांगायला बावीस हजार आहे मित्रांनो.
पगडी बघायची पगडी
पगडी बघा त्याची. तुमचा नंबर सांगा भाऊ.
घ्या ना, बहात्तर एकोणवीस ऐंशी बासष्ट सदोतीस.
यांचा नंबर आहे जीवन भाऊंचा, यांना कॉन्टॅक्ट करा. यांच्याकडे स्टॉक बघा आपण.
बघा हिच्याकडे दोन पिले आहेत, ते पलीकडे
हिच्या खाली दोन पिल्ले आहे का? हिचे काय सांगितले?
ते सांगायला पंचवीस हजार सांगायला दोन पिले.
हिचे सांगायला पंचवीस हजार आहे. चला मित्रांनो आपण यांना किंमत विचारू. काय सांगितले हिचे? अठरा हजार रुपये. कोणती जात आहे? शिरोही मिक्स आहे का? शिरोही मिक्स आहे. बघू शकता मित्रांनो. बोकड आहे का? बोकड आहे मित्रांनो, शिरोही मिक्स आहे. किती सांगितले म्हणले? अठरा हजार रुपये सांगायला आहे. बघू शकता मित्रांनो आपण. चला तर मित्रांनो या भैयाला विचारू आपण किंमत. काय सांगितले भाऊ? काय सांगितले किंमत? साडेनऊ नऊ हजार आणि एक का? साडेनऊ नऊ हजार आणि एक आहे मित्रांनो, बघू शकता. काय पाटे का बोकडे? बोकडे आहेत का? कोणती जात आहे? कोटा जातीचे बोकडे बोकडे आहे मित्रांनो, साडेनऊ हजाराने. काय सांगितले भाऊ?
तिचे का सांगाल साडे दहा आहे.
हा सांगायला साडेदहा आहे.
हो, ही गावरान आहे आपली,
कोणती जात आहे? गावरान जातीची बकरी आहे, साडेदहा सांगायला आहे. काय म्हणले?
प्युअर उस्मानाबादी गावरान आहे.
प्युअर उस्मानाबादी गावरान बकरी आहे. बघू शकता मित्रांनो आपण.
तुम्ही मागायचे आम्हाला केवढं घ्या तुम्ही?
साडेदहा. फायनल कितीला देणार भाऊ?
फायनल दहा द्या. तुम्ही मागा मला काय केवढं घ्या, केवढ्याला नाही.
आठ हजारापर्यंत,
नाही, साडे नऊ द्या. जाऊ दे, शेतकरी मित्र आले तुमचं मी.
साडेनऊ हजारापर्यंत सोडतील मित्रांनो. भाऊ तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी बत्तीस तेहतीस अठ्याहत्तर पंचवीस.
चला तर मित्रांनो यांचा नंबर आहे, आपण यांना कॉन्टॅक्ट करा.
सारे भेटतो आपल्याला लहान.
बघू शकता मित्रांनो हा बाजार. काय सांगितले भाऊ? काय सांगितले? किती? साडेचार हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. हिचे काय सांगितले भाऊ?
म्हणजे सांगायला साडे नऊ हजार रुपये.
साडेनऊ हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो हिचे. कोणती जात आहे?
गावरान आहे, गावरान.
गावरान जातीची बकरी आहे. हिचंच आहे का हे?
हा, इथं पिल्लू आहे, वाटे खाली.
हिचं पिल्लो आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
त्र्याण्णव पासष्ट साठ एकोणपन्नास अठ्ठावन्न. योगेश मंडलिक, नेवासा फाटा.
नेवासा वाटा यांचा नंबर आहे, यांना कॉन्टॅक्ट करा आवडले असले तर. चला तर मित्रांनो आपण या दादांना विचारू किंमत. काय सांगितलं भाऊ?
हिचं
चौदा हजार. कोणती जात आहे? शिरोही जातीची बकरी आहे चौदा हजार रुपयाला यांच्याकडे. चला मित्रांनो या दादांना विचारू. काय सांगितले? तेरा हजार. कोणती जाते? कोणती जाते? तेरा हजार रुपये सांगायला आहे. चला तर यांना विचारू आपण. काय सांगितले? काय सांगितले?
तिन्हीचे
हा तिन्हीचे सांगा. साडे तेरा हजार रुपयाला तिन्हीचे सांगायला आहे मित्रांनो, बघू शकता. चला तर यांना विचारू आपण. काय सांगितले? चौदा हजार का? चौदा हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. गावरान बकरी आहे. काय सांगितले भाऊ? साडेआठ. कोणती जाते? गावरान जातीची बकरी आहे साडेआठ हजारामध्ये मित्रांनो. चला मित्रांनो आपण यांना विचारू. काय सांगितले?
काय घ्यायचंय?
साऱ्याची किंमत सांगा.
नऊ नऊ हजार रुपये.
नऊ नऊ हजार रुपयाने सारे आहे. काय बोकड आहे का पाटे?
शेळी शेळी सांभाळायला लागे शेळी उस्मानाबादी जातीची.
उस्माना जातीची शेळी आहे मित्रांनो, बघू शकता यांच्याकडे. तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर, माझं नाव सागर आल्हाट, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एक्क्याऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी. अशा जातीवंत शेळ्या मिळतील माझ्याकडे.
यांच्याकडे सर्व जातीच्या शेळ्या मिळतील, तुम्ही यांना संपर्क साधा. चला तर मित्रांनो आपण यांना विचारू. काय सांगितले भाऊ याचे?
हे सांगायला साडे दहा हजार नाही भाऊ.
साडे दहा हजार रुपयांनी सांगायला आहे. साऱ्या साऱ्या शेळ्याचे ना?
हा हा गाप नाही शेळ्या.
गावरान गाबण्या शेळ्या आहे साऱ्या साडे दहा आणि सांगायला. बघू शकता यांच्याकडे. तुमचा नंबर सांगा भाऊ.
सत्तर तीस एक्कावन्न तेवीस एकोणऐंशी. आपल्याकडे भेट बकरे भेटतील तुम्हाला घ्यायचे असले तर कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला.
यांचा कॉन्टॅक्ट आहे. यांच्याकडे सर्व जातीचे बकऱ्या बोकड सारे भेटतील, बघू शकता. बघू शकता मित्रांनो घोडेगाव बाजार. चला आपण यांना विचारू. काय सांगितले भाऊ? काय सांगितले?
तिचे चौदा हजार.
चौदा हजार. गावरानच आहे ना?
हा, गावराने गाभणे.
गाभण बकरी आहे, सांगायला चौदा हजार आहे मित्रांनो. हिचे
ती काठी तिचे बारा हजार.
काटे आहे, हिचे बारा हजार रुपये सांगायला आहे.
ही एक गाभणाचे नऊ हजार.
ही गाभण आहे, हिचे नऊ हजार रुपये सांगायला आहे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा. कॉन्टॅक्ट नंबर
नव्याण्णव एकवीस सत्तर सत्त्याण्णव बावीस.
हा यांचा कॉन्टॅक्ट आहे, तुम्हाला आवडल्यास नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. काय सांगितलं भाऊ हिचे? दहा हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. गावरानच आहे ना? गावरान आहे मित्रांनो. दहा हजार रुपये सांगायला आहे. तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट बारा साठ चौऱ्याहत्तर.
यांचा नंबर आहे, आवडल्यास तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. बघू शकता बाजार. चला मित्रांनो आपण या दादांना विचारू.
मागू राहिले आम्हाला सहा सहा कळलं सांभाळा दोघे सहा सहा पालवे एकाला साडेपाच नाही
काय काय सांगितलं भाऊ? साडेपाचने सारे
अख्खी कळलं क्वालिटी एक वरनी
साडेपाचने सांगायला आहे.
चालते ना अब्दुल शेट फायनल.
बघू शकता.
तुम्हाला म्हणला तसं घ्या, शंभर कमी नाही का पाच मध्ये चाल जाऊ द्या.
चला मित्रांनो आपण या बाबांना विचारू यांची किंमत. काय सांगितले बाबा बोकड्याचे? काय सांगितले? दुईचे. दुईचे किती? दुईचे किती आहे? दुईचे सोळा हजार आहे का? कोणती जाते? बिट्टलमध्ये आहे. दुईचे सोळा हजार रुपये सांगायला आहे. सांगण्याची किंमत आहे. व्हिडिओ मार्फत आल्यावर नक्की कमी होतील. फक्त व्हिडिओच प्रतिक फार्म नाव घ्या. काय सांगितले भाऊ याच्या सांगा तुम्ही किंमत.
साडे नऊ हजार.
गावरान आहे का? गावरान जातीची बकरी आहे मित्रांनो. साडेनऊ हजार सांगायला आहे. हिचे काय सांगितले?
बोकड आहे ते.
बोकड आहे का? काय सांगितलं त्याचे?
त्याचे चौदा हजार.
चौदा हजार रुपये सांगायला आहे. बोकड आहे. गावरानच आहे ना? गावरान जातीचा बोकड आहे. यांचे काय सांगितले भाऊ? काय सांगितले दुईचे? अकरा हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो दोन्हीचे. बघू शकता. कोणती जात आहे? गावरानच आहे का? गावरान जातीचे आहे. चला मित्रांनो आपण या भाऊला विचारू. काय सांगितले भाऊ
यांचे का कोणचे दोन?
दुईचे? हे दोन
साडे अकरा हजार सांगा तुम्ही.
साडे साडे अकरा हजार रुपये सांगायला आहे का दुईचे? आणि यांचे
त्यांचे साडेपाच नाही तिन्ही.
साडेपाच नि तीन. बघू शकता मित्रांनो. कोणती जाती?
हे आपले अं, का का हे धनगरी बच्चे.
धनगरी बच्चे आहे हे दोन. बघू शकता मित्रांनो आपण. भैया तो कॉन्टॅक्ट नंबर सांग.
सत्याहत्तर अठ्ठावन्न ब्याण्णव दहा ब्याण्णव.
कॉन्टॅक्ट नंबर आहे, आवडल्यास त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो आज बाजार. चला आपण यांना विचारू या बकरीची किंमत. काय सांगितले भाऊ?
दोन्हीचे एक का कोणची घ्यायची?
एकीचे हिचे सांगा.
तिचे सांगितले तेवीस हजार रुपये.
तेवीस हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. आणि हिचे काय सांगितले? किती? पंचवीस हजार रुपये. तिचे पंचवीस हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो, बघू शकता. काय सांगितले भाऊ हिचे? काय सांगितले हिचे? दिली का? यांचे बाकीचे पस्तीस हजार रुपये. गावरान आहे ना? गावरान जातीची बकरी आहे मित्रांनो, पस्तीस हजार रुपये सांगायला आहे. हे कशाचं आहे? ही कोणा घालचं आहे? हिच आहे का? ही तुमचीच आहे काय? हिचे काय सांगितले? बारा हजार रुपये सांगायला आहे. गावरान बकरी आहे मित्रांनो, बघू शकता. चला तर मित्रांनो आपण या दादांना विचारू काय सांगितलं. काय सांगितले भाऊ?
सांगायला साडेसहा हजार भाव आहे.
सांगायला साडेसहा हजार आहे. कोणते जाते?
Beetal cross गावरान.
beetle बिटल क्रॉस गावरान आहे. सांगायला साडेसहा आहे. ही कोणती आहे? बिट्टल आहे का?
हम्म.
हिचे काय सांगितले?
साडेसहा हजार.
साडेसहा हजार रुपये आहे. बिट्टल क्रॉस आहे, बघू शकता मित्रांनो.